नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. हदगाव तालुक्यातील धन्याचीवाडी येथील दिव्यांग खोकले यांना आधार कार्ड नसल्यानं जगण्याचा आधार मिळेना. आधार कार्डसाठी दिव्यांग असलेले खोकले यांची शासन दरबारी पायपीट. हदगाव तालुक्यातील डोंगरी आणि आदिवासी बहुल धन्याचीवाडी गावातील 65 वर्षीय किशन सयाजी खोकले हे पत्नीसोबत अत्यंत हलाखीचे जीवन जगतायत. दोन मुलं आहेत, मात्र मुलांकडून जगण्याचा कसलाच आधार नाही. किसन खोकले हे 1976मध्ये कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा साखर कारखान्यात मजुरीला होते. त्यांचा उजवा हात मशीनमध्ये जाऊन अपघातामध्ये खांद्यापासून नाहीसा झाला. डाव्या हाताची तीन बोटे तुटल्यानं त्यांचे जीवन अर्थहीन झाले. कारखानाने त्यांना वॉचमन म्हणून कामावर ठेवले. तेही करता आले नसल्यानं खोकलेंचा 1000 रुपये पेन्शन देत घरी पाठवले. पूर्णतः अपंग आणि उदरनिर्वाहाचं कोणतंही साधन नसलेल्या खोकलेंनी 1000 रुपये पेन्शन आणि पत्नीच्या मजुरीतून जगण्याचा आधार बनवला. बँक खात्यात पेन्शन जमा होते, परंतु आधार कार्डची सक्ती आली आणि पेन्शन मिळणं बंद झालं. आधार कार्ड नसल्यानं खोकलेचा जगण्याचा आधारच संपला. हे विशेष. तामसा येथील आधार केंद्रावर आधार कार्ड निघत नसल्याचे स्पष्ट झाल्यानं खोकले शासन दरबारी खेट्या मारत आहेत. तहसीलदार हदगाव व जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देऊन आधार कार्ड काढून देण्याची भीक मागतात, परंतु त्यांच्या मदतीला आजपर्यंत कोणीही भीक घातली नाही. दोन्ही हात निकामी झाल्यानं कोणतेही काम करून पोट भरण्याचा मार्ग बंद झाला. शासनाच्या अनेक लाभाच्या योजना आहेत, मात्र त्या योजना अपंग खोकलेंसाठी निरर्थक आहेत. त्यामुळे किसन खोकलेचे जीवन म्हणजे आधाराविना निराधार बनलं आहे. निराधार योजनेचा अर्ज केला तर आधार कार्ड मागतात. आधार कार्डशिवाय शासनाच्या लाभाच्या योजना घेता येत नसल्यानं जीवन जगणे असह्य झाल्याचं किसन खोकले यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
किसन सयाजी खोकले, राहणार धनेचीवाडी, हदगाव तालुका, नांदेड जिल्हा. मी कारखान्यावर गेलो कामाला 76ला गेलो, भुसा टाकायला होतो कारखान्यामध्ये. 3 रुपये हजेरी होती. आहे ना, मग हात गेला. हात गेल्यावर मग बाहेरला भुसा टोपलं पडलं, टोपलं सोडून दिलं. हात गजाला धरून होता, गजाला हात निसटल्यामुळं चाकाखाली हात पडला. काढून शिना मग कारखान्यात दवाखान्यात नेलं. त्याचं होतं 3.5 रुपये, 3 रुपये हजेरी होती. मग त्याचं कामावर घेतलं. कामावर घेऊन मी रिटायर झालो आणि आसुराव साहेबांनी कारखाना विकत घेतला. माझ्याच्यानं का भेटणं पुन्हा झालं नाही. ते मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री होते ते मग माझ्याच्यानं मुंबईला जाऊन भेटणं झालं नाही. मी असंच इकडेच आलो गावाकडे सरपंच करून. मग असंच करून हे या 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 ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, कुठंच काम होईना गेलं. मग आधार कार्डच मागायचं. मग काय करू, काय नाही जगू म्हणून मी औरंगाबादच्या साहेबाला, फंडाच्या ऑफिसच्या साहेबाला म्हणलो, साहेब म्हणलो, आधार कार्ड निघाला, मी काय करू म्हणलं, घरी जातो मी एंडेल पिऊ साहेब म्हणलं. मग इलाज नाही म्हणलं, मला फाशीचं घ्यायचं म्हणलं, म्हणलं काही नाही म्हणलं, मी एंडेल पिऊन मरतो म्हणलं, लेकर बाळ खाणं जगू म्हणलं, काय खाऊ म्हणलं, काय करू म्हणलं. कुठे गेली आधार कार्ड मागायचं म्हणलं. आज कोण्या ऑफिसला गेलं तर आधार कार्ड दे हे म्हणलं. ते तहसीलला गेलो, हे म्हणले पगार करतो अपंगात चालू, माझं काय करावं म्हणलं, आधार कार्ड द्या म्हणाले. म्हणलं काय करू म्हणलं.
मग इकडे तिकडे हिंडून हिंडून थपी बसलो सर म्हणलं.
मी तुकाराम लक्ष्मण धनवे, राहणार धन्याचीवाडी येथील रहिवासी असून श्री किसन सयाजी खोकले हा माझ्या गावातला रहिवासी आहे. ते भाव साखर कारखान्यावर काम करत असताना त्याच्या हाताचे एका दोन्ही बोटं गेले, हात गेला आणि दुसऱ्या बी हाताचे उर्वरित राहिले ते बी बोटं गेले. त्यांना जगण्यासाठी शासनाने काहीतरी मदत म्हणून सक्षम करावं. आधार कार्ड नसल्यामुळं त्यांना कोणती स्कीम भेटत नसल्यामुळं त्यांना शासनानं मदत करावी त्याला.
किसन खोकले परिस्थिती नाजूक आहे हो. त्याला बिचाऱ्याला काहीतरी मिळो.
प्रतिनिधी गजानन जेदेवार, DNA Marathi, Nanded.